नमस्ते, मी वर्षा. आज पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत. पावसाळ्यामध्ये आपल्या घरामध्ये जे बल्ब असतात त्या बल्बवरती पाली पाकोळ्या येऊन बसतात. तर विशेषतः ते किचन वाट्यावरती जो बल्ब असतो ना त्या बल्बवरती तर बसतात आणि आपण स्वयंपाक बनवतो त्यावेळेस ना ते पाकोळ्या किडे वगैरे खाली पडतात. पाकोळ्या व पाली आपल्या घरामध्ये कधीच येणार नाही यासाठी आपण घरगुती पद्धतीने काय उपाय करायचा ते आज आपण आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग सुरू करूया आजचा नवीन ब्लॉग. घरगुती उपाय करण्यासाठी आपण इथे लसणाच्या 5 ते 7 लसणाच्या पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत. यानंतर मी 8 ते 10 कढीपत्त्याचे पानं घेतलेले आहे. कढीपत्त्याला सुद्धा खूप उग्र वास असतो. यानंतर आपण कापूरच्या वड्या घेतलेल्या आहेत 2. यानंतर आपण कापूस घेतलेला आहे, सुई दोरा पण घेतलेला आहे. या ठिकाणी आपण डेटॉल पण घेतलेला आहे. पाली व पाकोळ्या घरातून घालवण्यासाठी आपण या सर्व साहित्याची एक माळ तयार करणार आहे. ही माळ मी कशी तयार करणार आहे तर मी ते तुम्हाला दाखवते. ह्या कापसाची ना आपण अशी गोल वाटी तयार करून घेऊ. बघा या पद्धतीने अशी. याचप्रमाणे आपण दुसरी पण वाटी तयार करून घेऊ. दुसरी पण वाटी आपली तयार झालेली आहे. या वाटीमध्ये ना आपण ही कापूरची वडी ठेवून घेऊ. ज्याप्रमाणे पुरण आपण पोळीमध्ये भरतो त्याप्रमाणे असं ठेवायचं आणि नंतर असं याला बंद करून घ्यायचं. आणि इथं अशी थोडीशी ना अशी चिमट काढून घ्यायची. हे बघा याप्रमाणे. दुसऱ्या पण वाटीमध्ये आपण कापूरची वडी टाकून घेऊ. दुसरी पण वाटी आपली बनवून झालेली आहे. प्रथम आपण कढीपत्त्याचे पानं वाहून घेऊ. यानंतर आपण लसूणच्या पाकळ्या वाहून घेऊ. यानंतर आपण हे कापूस आणि कापूरचे बॉल बनवून घेतलेले आहे, हे या सुईमधून वाहून घेऊ. नंतर पुन्हा लसणाच्या पाकळ्या वाहून घेऊ. यानंतर कढीपत्ता वाहू.
अशा प्रकारे आपली माळ तयार झालेली आहे. कढीपत्त्याला सुद्धा खूप सुगंध असतो, त्यामुळे आपण या ठिकाणी कढीपत्ता वापरलेला आहे. लसणाला सुद्धा एक उग्र प्रकारचा वास असतो, त्यामुळे आपण लसूण वापरला. यानंतर आपण कापूर वापरलेला आहे, तर कापूरला खूप सुगंध असतो, त्यामुळे आपण कापूर वापरलेला आहे. हे सर्व पदार्थ वापरल्यामुळे ना पाली, पाकोळ्या वगैरे छोटे किडे हे अजिबातही येत नाही. घरात असलेल्या पाकोळ्या, पाली सर्व निघून जातात. ज्या ठिकाणी आपण ही माळ बांधलेली आहे त्या ठिकाणी पाली, पाकोळ्या, मच्छर वगैरे कधीच येत नाही. या माळेमध्ये आपण कापूस घातलेला आहे ना, या कापसावरती आपण 2-3 आहे ना डेटॉलचे थेंब सोडून घेणार आहे. डेटॉल हे जंतुनाशक आहे, पण त्याला वास सुद्धा आहे, त्यामुळे आपण या ठिकाणी डेटॉल वापरणार आहे. या ठिकाणी बघा आपण झाकणामध्ये डेटॉल घेतलेला आहे. आता आपण त्या कापसाच्या गोळ्यावरती 2 ते 3 टिपके टाकून घेऊ. या पद्धतीने बघा डेटॉल आपण टाकून घेतलेला आहे. आता आपण ही माळ आपली तयार झालेली आहे. ही माळ आपण आता किचन वट्ट्याच्या वरती जो बल्ब असतो त्या ठिकाणी लावणार आहे, कारण आपण दररोजचा स्वयंपाक बनवतो ना त्या ठिकाणी ना पावसाळ्यात खूप असे पाकोळ्या, किडे खूप जमतात आणि ते स्वयंपाक करतानाच आहे ना असे आपल्या स्वयंपाकात पडण्याची भीती असते ना, तर माळ लावली तर अजिबात किडे वगैरे तिथं येत नाहीत. ही अशी माळ तुम्ही जिन्यात सुद्धा लावू शकता. जिन्यात पण आहे ना खूप पावसाळ्यात पाकोळ्या, ते काळे किडे वगैरे खूप येतात, तर तुम्ही जिन्यातल्या बल्बला सुद्धा लावू शकता. चला तर मग आता आपण ही माळ किचन वट्ट्याच्या बल्बवरती लावून घेऊ. या ठिकाणी बघा आता आपण ही माळ त्या बल्बवरती अडकून देऊ. ठिकाणी तुम्ही बघू शकता, बघा या ठिकाणी आपण कशी माळ अडकवलेली आहे. अशा प्रकारचा उपाय तुम्ही सुद्धा करून पहा. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तुम्ही आत्तापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया पुढील नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.